यावर्षी लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही महत्त्वाच्या निवडणुका घेण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणासाठी शासनातर्फे विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम तसेच घरोघरी सर्वेक्षणाची मोहीम राबवण्यात आली होती. या विशेष मोहिमेमुळे अंतिम मतदार यादीत नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढला, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली. अंतिम मतदार यादीच्या प्रकाशनानिमित्तानं जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे यावेळी उपस्थित होते. निवडणूक पारदर्शक आणि न्याय्य वातावरणात पार पडण्यासाठी मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण तसेच शुद्धीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असते. यासाठी भारत निवडणूक आयोगातर्फे दरवर्षी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम राबविला जातो. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, मतदार नोंदणी कार्यालयांमध्ये आणि सर्व मतदान केंद्रांवर प्रारूप यादी प्रकाशित करून दोन हजार चोवीसच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला होता. हा कार्यक्रम सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राबविण्यात आला. या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या प्रारूप मतदार यादीत चोपन्न हजार एकोणवीस मतदारांची नावे नोंदणी झाली, तसेच सत्तेचाळीस हजार तीनशे सत्तावन्न मतदारांची वगळणी करण्यात आली. यामुळे अंतिम मतदार यादी सहा हजार सहाशे बासष्ट मतदारांची निव्वळ वाढ होऊन एकूण मतदारांची संख्या तेवीस लाख नव्याण्णव हजार एकशे सत्त्याण्णव इतकी झाली आहे. त्यानुसार एक हजार एकशे सत्तेचाळीस पुरुष मतदारांची तर पाच हजार पाचशे अकरा स्त्री मतदारांची आणि चार तृतीयपंथीय मतदारांची निव्वळ वाढ झाली आहे. महिला बचत गट, अंगणवाडी सेविका, गृहनिर्माण सोसायटी यांच्या सहकार्यामुळे यंदा महिलांच्या मतदार नोंदणीत लक्षणीय वाढ झाली असून मतदार यादीतील स्त्री पुरुष गुणोत्तर नऊशे चाळीस वरून नऊशे त्रेचाळीस एवढे झाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली.
आज आमची मतदार यादी पब्लिश होत आहे. या संदर्भात आजची प्रेस कॉन्फरन्स इथे ठेवण्यात आली आहे. आता मतदार यादीचे जे काही आकडे आहे ते सगळे आकडे तुम्ही लोकांना लेखी स्वरूपात देण्यात आले. तो आकडे न सांगता आम्ही याचा उद्देश काय आहे ते आम्हाला आम्ही तुम्ही लोकांना सांगतो, जेणेकरून ते जनतापर्यंत पोहोचला पाहिजे. तो इलेक्शनचे दोन महत्त्वपूर्ण टप्पे असतात ज्याच्यात पूर्ण इलेक्शनचं कामकाज चालतो. एक टप्पा आहे मतदार यादी तयार करणे, दुसरा टप्पा आहे ॲक्च्युअल इलेक्शन कैसे कंडक्ट केलं जाते त्या संदर्भात तयारी करणे. तो आतापर्यंत आम्ही जे पहिला टप्पा होतो मतदार यादी तयार करण्यासंदर्भात, त्याच्यावर आमची पूर्ण यंत्रणा काम करत होती आतापर्यंत. ते एक महत्त्वपूर्ण टप्पा आता आपला पूर्ण होत आहे. आता याच्यानंतर आम्ही दुसऱ्या टप्प्यावर जाणार आहे की जे ॲक्च्युअल मतदार होणार जेव्हा त्याची तयारीवर आमची पूर्ण यंत्रणा लागणार आहे.